आज आपण दोन किलोच्या मैद्याच्या प्रमाणात खुसखुशीत शंकरपाळी बनवूयात. त्यासाठी इथं अडीचशे मिली पाणी आणि अडीचशे मिली दूध मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर सहाशे ग्रॅम मी साखर घेतलेली आहे. दूध, पाणी आणि साखर आपल्याला हे गरम करून साखर वितळून घ्यायची आहे. खूप जास्त गरम करायचं नाही, साखर वितळेपर्यंतच आपल्याला हे गरम करायचं आहे. इथं साडेतीनशे ग्रॅम तूप मी गरम करायला ठेवलेलं आहे. तूप कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. इथं दोन किलो मैदा घेतलेला आहे. दोन चिमूट मीठ घालायचं आहे. तूप गरम झालेलं आपल्याला मैद्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मैद्याला चोळून घ्यायचं आहे. आणि नंतर जे तूप, साखर आणि दूध आपण गरम केलेलं होतं ना, ते मैद्यामध्ये घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे. जेवढं सगळं आपण केलेलं होतं तेवढं दोन किलो मैद्यासाठी जातं. आता की नाही आपण शंकरपाळ्या बनवून घेणार आहोत. इथं शंकरपाळ्या बनवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मीडियम गॅसवरती आपल्याला शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. खूप छान शंकरपाळ्या तयार होतात. भरपूर सारे पदर सुटलेल्या बिस्किटापेक्षाही जास्त खुसखुशीत गोड शंकरपाळी तयार झालेली आहे.